आमचा हा गोव्यातला आजचा फर्स्ट डे आहे आणि आम्ही सहज आता बाहेर जाणार आहोत. असंच थोडंसं बीचवर फिरणार आहोत आणि असंच डिनर करून वापस येणार आहोत. उद्यापासून तसंही आम्ही फिरणारच आहोत. सो आज असंच एक चिल म्हणून बाहेर चाललो आहोत. बघूया आम्ही कुठे कुठे जातो ते, दाखवते तुम्हाला. चला या. इकडे रुहीच्या आत्तूचा आणि तिच्या पप्पांचा तिच्यासोबत डान्स चालू होता गोवन सॉंग्सवर. खूपच छान सॉंग्स होते आणि रुही पण मस्त एन्जॉय करत होती. त्यानंतर आम्ही निघालो वैंगफेंग बीचला जायला. आम्ही जिथे राहायला होतो म्हणजे मेर्सीपासून ते जवळच होतं आणि बऱ्यापैकी प्रायव्हेट होतं, जिथे ब काही गर्दी नव्हती, म्हणून मग आम्ही तिथे जायचे ठरवले. बऱ्यापैकी लोकांना हे माहीत नसेल कारण ते थोडेसे प्रायव्हेट बीच आहे, त्यामुळे तिथे फारशी गर्दी नव्हती आणि आम्हाला रुहीसाठी असेच एखादे बीच हवे होते जिथे तिला बीचवर एन्जॉय करता येईल आणि फारशी गर्दी नसेल. बाकी कलंगुटे, बागा इथे जे खूप क्राऊडेड बीच आहेत तिथे आम्हाला जायचे नव्हते, म्हणून मग आम्ही या बीचवर आलेलो. तिथे बीच साईडला लग्नाचं डेकोरेशन चालू होतं, म्हणजे कोणाचं तरी लग्न होतं तिथे. आम्ही बऱ्यापैकी रात्रीची वेळ म्हणजे संध्याकाळी आठ वाजता वगैरे बीचवर गेलेलो असल्यामुळे सगळीकडे अंधार होता, पण तिथे सगळं प्रायव्हेट बीच असल्यामुळे आणि आजूबाजूला खूप सारे हॉटेल्स असल्यामुळे बऱ्यापैकी लाईट होती, त्यामुळे अगदीच अंधार असा वाटला नाही. आणि मी म्हटले तसं बीचवर फार कोणी नव्हते. रुहीची ही फर्स्ट टाइम बीच व्हिजिट होती. तिने पहिल्यांदा एवढा मोठा समुद्र पाहिला होता. ॲक्च्युली आम्हाला तिला मॉर्निंग टाईममध्ये पहिल्यांदा दाखवायचं होता, बट ठीक आहे म्हटलं आपण चाललोच आहे तर एनिवेज आपण तिला दाखवूया समुद्र. म्हणून मग आम्ही तिला खाली पाण्यात उतरवलं आणि तिची रिॲक्शन मला कॅप्चर करायची होती, म्हणून मग मी तिला स्टार्टिंगपासून सगळं कॅप्चर केलं की ती कशी रिॲक्ट करतीये. आम्हाला वाटलं होतं की ती खूप जास्त घाबरेल किंवा पाण्याजवळ जाणार नाही, पण तसं काहीच झालं नाही आणि तिने मस्त एन्जॉय केलं सगळं. पाण्याला घाबरण्यापेक्षा तिने ते जास्त एन्जॉयच केलं, त्यामुळे आमची भीती कमी झाली. गोव्याला येऊन जर तिने पाण्यातच पाय नसता घातला किंवा जर ती घाबरली असती तर गोव्याला येऊन आमचा काहीच उपयोग झाला नसता, कारण आम्ही सगळे दिवस मोस्टली बीचवरच फिरणार होतो. पण आता आम्हाला पण थोडं बरं वाटलं की चला की ती बीचवर एन्जॉय करतीये.
आहा. बघ ना, बिलकुल रडत नाहीये.
नंतर तर ती मला स्वतःहूनच पाण्यात जाऊ द्या असं म्हणत होती. तिला पाण्यात चालत जायचे होते. ते काय आम्ही तिला अलाव करणार नव्हतो. रात्र असली तरी लाईट्स चांगले असल्यामुळे आम्ही तिथे बऱ्यापैकी खूप फोटोज, व्हिडिओज काढले. खूप छान येत होते सगळे फोटोज.
किती आवडलं, किती आवडलं माऊला.
तिथे थोडा वेळ वेळ घालवल्यानंतर आम्ही तिथून निघालो. तर आम्हाला तिथेच बीचवर हे काय पाहायला मिळाले बघा.
दिला याच्यावर.
कोणीतरी असं काहीतरी तिथे लिहून ठेवलेले होते चिट्स. मी असं फर्स्ट टाइमच बघत होते. त्यावर वेगवेगळे काय काय कोट्स, Quotes नाही म्हणता येणार, बट स्वतःविषयी काय काय गोष्टी लिहिलेल्या होत्या.
I love myself. I am success. Sufficient. बापरे, हे काय थेरपी आहे का? डिप्रेशन आली.
तिथून आम्ही निघालो डिनर करण्यासाठी. आम्ही गेलेलो गोवन स्पायसी हॉटेलला. तिथे आम्ही खास गोवन ऑथेंटिक फूड ट्राय केलेलं. मला असं वाटतं तुमच्यासोबत जर गोव्यातले लोकलेच सोबत असतील तर तुम्हाला अशा हिडन स्पेसेस माहिती होतात, जसं की आम्हाला माहिती झालं आणि त्यांनी आम्हाला तिथे नेलं होतं. डिनरनंतर आम्ही डेझर्टमध्ये तिथलं सेरादोरा हे डेझर्ट ट्राय केलं. हे मी तिथे फर्स्ट टाईमच खाल्लं होतं आणि लिटरली ते मला इतकं जास्त आवडलं, म्हणजे मी ॲट अ टाईम दोन किंवा तीनही तिथे खाऊ शकते इतकं मला ते आवडलेलं. आईस्क्रीमपेक्षाही मला ते खूप जास्त आवडलं आणि वेगळं होतं, म्हणून मग रुहीलाही मी ते दिलं आणि ते तिलाही खूप आवडलं.
बेसला मलाईसारखं असतं आणि वर त्यावर म्हणजे मारी बिस्किटचा चुरा टाकलेला असतो, पण खूप छान लागतो. तुम्ही गोव्यात आला तर ते नक्की ट्राय करून बघा. त्या दिवशी डिनर करून आम्ही घरी येऊन झोपी गेलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी निघालो ब्रेकफास्ट करायला.
अळसाना अळसाना बीन बीन्स आहेत ना, हे त्याची भाजी.
आणि हे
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 आणि ते
हे सेम अळसाणाच आहे, बटाटा
आणि हे
हे अडचण आहे.
वडा.
हा.
तो वडा आहे.
अशा वेगवेगळ्या तिथल्या ऑथेंटिक डिशेस आम्ही ट्राय केल्या. सगळ्या खूप मस्त होता. आम्ही कॅफे भोसलेमध्ये ब्रेकफास्ट केलेला. तुम्ही जर तिथे जवळपास असाल तर नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर आम्ही निघालो तिथल्या बोडगेश्वर टेम्पलला. ते मापसामध्येच आहे. हे टेम्पल म्हणजे जसे एका गावाचं रक्षण करणारं असतं तशा टाईप हे मंदिर आहे. म्हणून ह्या देवाला भरपूर लोक मानतात. बऱ्यापैकी मोठे आणि स्वच्छ सुंदर मंदिर होते. तुम्ही बघू शकता तिथे वेगवेगळ्या मूर्तीज पण होत्या देवांच्या. दर्शन तर मस्त झाले. त्यानंतर आम्ही तिथून निघालो माझ्या नंदेच्या सासरी. तिथून जवळच असलेल्या गावात तिचे सासर होते. आम्ही तिच्या सासरी गेलो आणि खास तिथले ऑथेंटिक गोवन फिशचा पाहुणचार घेतला. खूपच छान प्रशस्त मोठे असे घर होते त्यांचे. त्यामुळे रुहीला तर इकडे तिकडे फिरायला आणि खेळायला खूपच मोठी जागा भेटली होती. त्यामुळे ती मस्त एन्जॉय करत होती. वेगवेगळे फिश तिथे बनवले होते, जसे की चनक, किंगफिश, प्रॉन्स. मी फिश खात नाही, पण मला ते बघायला छान वाटत होतं, म्हणून मी ते सगळं बघत होते की ते कसे बनवतात, काय करतात.
ओ काय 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 आजोबा कुठे? आजोबा आजोबा कुठे?
प्रॉन्स ना
या.
गोव्याला या. सगळ्यांचं छान जेवण झाल्यानंतर आम्ही तिथे त्यांची बाग पाहायला गेलेलो. तिथे खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडे, वेगवेगळ्या प्रकारची फळांची झाडे, फुलांची झाडे खूप छान होते सगळे. मी तुम्हाला दाखवतेच की तिथे किती छान छान झाडे होते ते.
मिरची कोणती मिरची?
मिरची तिकडे हे हे अबोली.
हा, हे
नो, ही मिरची आहे ती इथली लोकल आम्ही ती मसाला करतो ना त्याची आहे
ओके ओके,
हा
ती एवढी एवढीच
ही आहे का
ही मिरची, हा.
असते ती छोटी.
मिरचीची झाड? अच्छा,
ही आली इथे.
कुठे आली?
ही ही दिसते ना. ही ही
हा हा, छोटूस मिरची आली ते.
हम्म. आणि हे हा आणि हा डाळिंब.
आणि ते कैऱ्या, डाळिंब पण आलेत.
हो.
हो, छोटे छोटे डाळिंब पण आले.
आणि हे मिरची.
हो, नाईस.
तुळस, आंबा, केसरी आंबा.
किती छान घरीच हो, हे कैरी तर किती सारे.
रुहीचा तिथे मस्त धिंगाणा चालू होता. तिथे थोडा वेळ आराम केल्यानंतर आम्ही निघालो केरी बीचला जायला.
सो आता आम्ही आलो आहोत केरी बीचला. ज्यांना हे माहीत नसेल, हे थोडंसं नवीन बीच आहे, हे जास्त कुणाला माहीत नाहीये. सो मी तुम्हाला दाखवते की कसं आहे. इथे बघा रुही.
आम्ही खास सनसेट बघण्यासाठी तिथे गेलो होतो. सनसेट व्हायला अजून थोडासा वेळ होता, म्हणून मग आम्ही तोपर्यंत आजूबाजूला थोडं फिरत होतो. हे पण कमी गर्दी असलेलं, जिथे फारशी लोकं नाहीत असं बीच होतं आणि आम्हाला अगदी तसंच हवं होतं. या बीचवर मोस्टली फॉरेनर्स जास्त असतात आणि बाळांसाठी तर हे एकदम बेस्ट बीच वाटलं मला, कारण ती मनसोक्त तिथे खेळू शकते. तुम्ही बघू शकता की काहीच गर्दी नाही आहे तिथे.
डे टाईममध्ये ती पहिल्यांदा समुद्र बघत होती. काल रात्री तिने अंधारात पाहिला होता, तेव्हा एवढा क्लिअर दिसत नसेल जेवढा आत्ता छान दिसत होता. आणि सनसेटचा टाईम असल्यामुळे खूप छान वेदर होतं आणि फोटोज पण खूप छान येत होते. आम्ही तिथे खूप सारे फोटोज काढले, व्हिडिओज बनवले. सगळ्यांनी खूप जास्त एन्जॉय केला. पाण्यात मस्तपैकी खेळून झाल्यानंतर रूहीने मातीत खेळायला सुरुवात केली होती. बट ते एक्सपेक्टेडच होतं की ती बीचवर गेल्यावर मातीत तर हात घालणारच होती, त्यामुळे आम्ही पण तिला ते करू दिलं, कारण लहान बाळ आहेत आणि ते करणार नाहीत असं तर ते होणारच नव्हतं. आमचा सनसेट बघून झालेला होता, मस्त एन्जॉय केला होता आणि रुहीचंही मस्त खेळणं चालू होतं.
कसा अवतार के ए वा.
चला एक सेल्फी झटपट.
हा.
आपले टोपी कुठे? टोपी टोपी.
माझी सोनपल्ली, माझी सोनपल्ली कोणती टाकली टोपी?
टोपी घालती काढा.
आमचे फोटो सेशन काही संपतच नव्हते. खूप सारे फोटोज आणि व्हिडिओज आम्ही काढले. रुहीचे बीचवर आम्ही छोटेसे फुटप्रिंट्स पण घेतलेले. ती नुकतीच चालायला लागल्यामुळे ती आमच्यासोबत छान चालत होती आणि ते बीचवरच्या रेतीत खूप छान दिसत होते. तुम्ही बघू शकता व्हिडिओत की किती छान फुटप्रिंट्स आलेत. तिथे बीचवरच एक मंदिर पण होते, पण आम्हाला ऑलरेडी खूप उशीर झाला होता आणि बरेच लांब आम्हाला जायचे असल्यामुळे आम्ही त्या मंदिरात नाही गेलो. बट तुम्ही कधी तिकडे गेला तर नक्की व्हिजिट द्या. अशा प्रकारे आमचा होल डे मस्त स्पेंड झाला. रात्री पण किती मस्त वातावरण होते आणि किती छान व्ह्यू दिसत होता, तुम्ही बघू शकता. असे आपले रोज गोवावाले व्हिडिओ येतच राहतील. सो पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजेच गोवा डायरीच्या नेक्स्ट पार्टमध्ये.
तुम्हाला.
हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.